आता नमस्कार, द्वारकादास श्यामकुमार चिंचवड ब्रांचला आपलं स्वागत आहे. आणि ताई, आपल्याकडे 20 तारीखपर्यंत कार्निवल फेस्टिवल चालू आहे, तर त्याच्यामध्ये आपण जोडे ऑफरमध्ये एकदम धमाकादार ऑफर आणलेले आहेत. तर हे बघा, हे मार्केटला तुम्हाला 500 550 आहे, पण आपल्याकडे 700 रुपयाला जोडी, 700ला जोडी. हे बघा, 700 रुपयाला जोडी. हे बघा, पुष्पांजली कॉटन 700 रुपये जोडी. हे बघा, बनारसी सिल्क कॉटन 700 रुपये जोडी. हे बघा, आई साई पैठणी 1000 रुपयाला जोडी. हे बघा, ओरगंजा सिल्क 900 रुपयाला जोडी. हे बघा, टिश्यू साऊथ इंडियन फॅन्सी साडी 1300 रुपयाला जोडी. हे बघा, सेल्फ कांजीवरम मध्ये 1300 रुपये जोडी. हे बघा, रुक्मणी पैठणी जे मार्केटला 1200 1300 रुपये रेंज असते, आपल्याकडे 1600 रुपये जोडी. हे बघा, बनारसी सिल्क 1600 रुपये जोडी. हे बघा, बनारसी सिल्क 1600 रुपये जोडी. आणि हे ओरिजिनल डोला सिल्क जे मार्केटला 1300 1500 1200 काही रेंज सांगतात, आपल्याकडे 2000ला दोन डायरेक्ट. ओरिजिनल डोला सिल्क 2000ला दोन. तर हे 20 येस, कलर्स मिळतील, भरपूर स्टॉक अवेलेबल आहे.
याच्यामध्ये कलर पण मिळतील?
आणि हा 20 फरवरीपर्यंत आहे, त्यानंतर हा ऑफर बंद होणार आहे.